चंदगडच्या फादर अग्नेल स्कूलमध्ये ग्रॅज्युएशन डे उत्साहात साजरा. पहिलीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रगतीसह प्रमाणपत्र देऊन गौरव. एलकेजी, युकेजी विद्यार्थ्यांच्या नृत्य नाटिकांनी कार्यक्रम रंगतदार.
चंदगड येथील फादर अग्नेल स्कूलमध्ये इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचा ग्रॅज्युएशन डे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक रेबेका पाटील यांनी केलं. अध्यक्षस्थानी फादर संतोष होते. ग्रॅज्युएशन डे निमित्त पहिलीच्या विद्यार्थ्यांना मागील 2 वर्षातील शैक्षणिक प्रगतीचा गौरव करत प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं. यावेळी एलकेजी आणि युकेजीच्या विद्यार्थ्यांनी नृत्य, गायन आणि नाटिकांचं सादरीकरण करत कार्यक्रमात रंगत आणली आणि उपस्थितांचं भरभरून मनोरंजन केलं. युकेजीतून इयत्ता पहिलीमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा हा अनोखा ग्रॅज्युएशन डे सर्वांसाठी कौतुकाचा विषय ठरला. कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अल्सिफा आगा या विद्यार्थिनीनं केलं, तर आभार प्रदर्शन फादर जॉन यांनी केलं. या प्रसंगी टीचर ग्रेसी आणि सविता पाटील यांचीही उपस्थिती होती.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.